नमस्कार. आज आपण कोल्हापूर जिल्ह्यातल्या आठ जून दोन हजार पंचवीसच्या काही निवडक बातम्या पाहणार आहोत. म्हणजे नुसत्या बातम्या नाहीत, तर त्यामागचे काही पैलू समजून घेण्याचा प्रयत्न करू.
हो, नक्कीच. या बातम्यांमधून आपल्याला सामाजिक सलोखा, प्रशासन, मानवी संघर्ष अशा अनेक गोष्टींची झलक मिळते आहे.
बरोबर, म्हणजे कोल्हापूरच्या सद्यस्थितीचं एक चित्रच आहे हे. चला तर मग सुरुवात करूया.
हो, तर अ, पहिली बातमी कुठली आहे?
विशाळगडावरची. तिथे ईदचा सण साजरा झाला, पण महत्त्वाचं म्हणजे न्यायालयाचे निर्देश आणि प्रशासनाच्या अटी पाळून.
अच्छा, म्हणजे शांततेत पार पडला म्हणायचं.
हो, गडावर कोणताही अनुचित प्रकार नाही, कुर्बानी दिली गेली नाही. पोलीस बंदोबस्त तर अर्थातच मोठा होता.
हम्म, हे महत्वाचं आहे. म्हणजे फक्त बंदोबस्त नाही, तर प्रशासन आणि नागरिक यांच्यातलं सामंजस्य पण महत्वाचं ठरलं इथे.
अगदी. संवेदनशील ठिकाणी शांतता राखणं हे एक मोठं आव्हान होतं, जे यशस्वी झालं म्हणायला हरकत नाही.
खरंय, सकारात्मक बाब आहे ही.
पण आता दुसरीकडे म्हणजे शहरात पाण्याची चिंता वाढवणारी बातमी आहे.
पाणी कपात.
हो, कळंबवाडी थेट पाईपलाईनची दुरुस्ती आहे ना, त्यामुळे नऊ आणि दहा जूनला पाणी बंद राहणार आहे.
अरे बापरे, म्हणजे दोन दिवस पूर्ण बंद? कुठल्या भागात?
मुख्यत्वे ए बी ई वॉर्ड आणि आसपासचा ग्रामीण भाग. आणि अकरा जूनला पण पाणी येईल, पण कमी दाबानं म्हणे.
हम्म.
मान्सूनपूर्व देखभाल गरजेची असते म्हणा, पण ऐनवेळी दोन दिवस पाणी नसणं हे जरा
नागरिकांसाठी गैरसोयीचं आहे नक्कीच.
हो, प्रशासनानं म्हटलंय की टँकरची सोय करू, पण बघूया असं होतंय ते. एवढ्या मोठ्या लोकसंख्येला पाणी पुरवणं हे आव्हानच आहे.
आहेच. आणि याच दरम्यान एक एक दुःखद बातमी आहे राधानगरी तालुक्यातून.
काय झालं तिकडे?
कुदळवाडी म्हणून गाव आहे, तिथे गव्याच्या हल्ल्यात एका बासष्ट वर्षीय व्यक्तीचा, भिकाजी बेरकाळ यांचं नाव, त्यांचा मृत्यू झालाय.
अरे देवा, ही खूपच खूप गंभीर घटना आहे. वन्यजीव आणि मानवी वस्तीतला संघर्ष पुन्हा एकदा समोर आला.
हो ना, यावर खरंच काहीतरी दीर्घकालीन उपाययोजना करणं गरजेचं आहे. म्हणजे नुकसान भरपाई मिळते, पण त्याने जीव तर परत येत नाही.
बरोबर. आता शिक्षण क्षेत्राकडे वळूया. तिथेही काही अडचणी दिसतायत.
शिक्षण क्षेत्रात काय?
एकतर शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची पदभरती तब्बल वीस वर्षांनी सुरू झाली होती, पण आता संच मान्यता, म्हणजे ते शासकीय मंजुरीचे नियम असतात ना?
हो हो, स्टाफिंग पॅटर्न.
हां, तर त्या नियमांमुळे पुन्हा बंदी आली आहे. आणि सगळ्यात धक्कादायक म्हणजे शिपाई पदांची भरती तर कायमची बंद केली आहे म्हणे.
काय सांगताय? हे तर खूपच निराशाजनक आहे.
म्हणजे कामाचा बोजा शिक्षकांवर येणार आणि
आणि त्याचा परिणाम अप्रत्यक्षपणे मुलांच्या शिक्षणावर होणार.
अगदी. आणि याच शिक्षण क्षेत्रातली दुसरी बातमी म्हणजे शिवाजी विद्यापीठातला डिपार्टमेंट ऑफ टेक्नॉलॉजी विभाग.
हा, तो महत्वाचा विभाग आहे.
हो, पण गेल्या पाच वर्षांपासून तिथे पूर्णवेळ संचालकच नाहीयेत. सध्या अतिरिक्त कार्यभार देऊन चालवलंय सगळं. निवड प्रक्रिया रखडलीय. पाच वर्ष. याचा तर कामकाजावर परिणाम होत असणारच. धोरणात्मक निर्णय कसे घेणार?
बरोबर.
आता जरा ग्रामीण भागात जाऊया. तिकडे वेगळीच धांदल उडालेली दिसतीये.
कागल तालुक्यातली बातमी आहे ही, हो ना? हो. शेतकरी खरीप हंगामासाठी धडपडतायत. पाऊस अनियमित आहे, जमिनीत ओल नाहीये पुरेशी, पण पेरणीची घाई सुरू आहे.
म्हणजे धोका पत्करून पेरणी करतायत.
हो, आणि त्यात बैलांची कमतरता आहे, त्यामुळे काही ठिकाणी तरुण स्वतः कुरी, म्हणजे ते पेरणीचं अवजार असतं ना?
हो, तिफण.
हा, ते ओढताना दिसत आहेत. आणि यातच हवामान खात्याने परत मुसळधार पावसाचा इशारा दिलाय.
अरे देवा, ही तर शेतकऱ्यांची खरी कसोटी आहे. म्हणजे पाऊस आला तर मशागत थांबली, गेला तर पेरणीची घाई, आणि कमी ओलीवर पेरलं तर बियाणं वाया जाण्याचा धोका.
आणि बैलांऐवजी माणसांनी ओढणं हे चित्र बरंच काही सांगून जातंय.
हो, निसर्गाचा लहरीपणा आणि शेतकऱ्यांची हतबलता दोन्ही दिसतंय यात.
आणि शेवटी एक स्थानिक प्रशासनाबद्दलची बातमी आहे, करवीर तालुक्यातली.
काय आहे?
तामगाव ग्रामपंचायत सदस्य आहेत विठ्ठल पुजारी. त्यांना शाळेच्या सरकारी जागेवर अतिक्रमण केल्यामुळे अपात्र ठरवलं आहे जिल्हाधिकाऱ्यांनी.
अच्छा, म्हणजे कायद्याचं उल्लंघन केल्यास कारवाई होते.
हो, महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नचं कलम चौदा आहे, त्यानुसार ही कारवाई झाली आहे.
हे उदाहरण महत्वाचं आहे. म्हणजे लोकप्रतिनिधी पण कायद्यापेक्षा मोठे नाहीत हे स्पष्ट होतं यातून.
बरोबर. तर आज आपण या विविध बातम्या पाहिल्या. शांततेत पार पडलेला उत्सव, प्रशासनासमोरची आव्हानं, दुःखद घटना, शिक्षण आणि शेतीतले प्रश्न आणि कायद्याची अंमलबजावणी.
अगदी खरंय. या सगळ्या बातम्या एकत्र पाहिल्या की लक्षात येते की एकाच वेळी किती वेगवेगळ्या पातळ्यांवर आव्हानं आहेत आणि प्रयत्नही सुरू आहेत.
हो ना, निसर्गापासून प्रशासनापर्यंत, समाजापासून व्यक्तीपर्यंत प्रत्येकाचा संघर्ष सुरू आहे.
आणि हे सगळं कसं एकमेकांशी जोडलेलं आहे, नाही का?
तेच तर. आणि जाता जाता एक विचार मनात येतोय की या वरवर वेगळ्या वाटणाऱ्या घटना आहेत, जसं पाणी कपात, गव्याचा हल्ला, शेतीतील अडचण, प्रशासकीय निर्णय, यांचा एकमेकांवर काही असा अप्रत्यक्ष परिणाम होत असेल का?
हम्म.
म्हणजे विचार करा, पाणी टंचाईमुळे लोकांचं स्थलांतर होतं का? त्याचा वन्यजीव अधिवासावर काही परिणाम होतो का? किंवा शेतीच्या अडचणींमुळे तरुण शहराकडे वळतात, त्याचा शिक्षण क्षेत्रावर काय परिणाम होतो?
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. या घटना वरवर सुट्ट्या वाटल्या तरी त्यांचे धागेदोरे एकमेकांत गुंतलेले असू शकतात. त्यावर अधिक लक्ष द्यायला हवं.